Vaishnavi Hagawaneंच्या मृत्यूनंतर तिचं 9 महिन्याचं बाळ अखेर आता कसपटे कुटुंबियांच्या ताब्यात आलेलं आहे आणि बाळ आता आजी आजोबांच्या कुशीत आल्यानं कसपटे कुटुंबियांनी या संदर्भात समाधान व्यक्त केलंय, आनंद व्यक्त केलाय. एका अज्ञात व्यक्तीचा फोन आला आणि त्यानं आम्हाला बोलावलं, त्यानंतर महामार्गावर बाळ आमच्या ताब्यात दिलं अशी माहिती वैष्णवीचे मामा उत्तम बहिरट यांनी दिली. बाळाला आणण्यासाठी कसपटे कुटुंबियांचे प्रयत्न सुरू होते.
हो, दिसतंय का फ्रेम?
याबाबत राज्य महिला आयोगानं सुद्धा ट्विट करून बाळ आजच कसपटे कुटुंबियांकडे दिलं जाईल अशी माहिती दिली होती.
जाऊ द्या फ्रेम मध्ये व्हिज्युअल.
मात्र आयोगानं कुठलाही संवाद साधला नाही आणि माहिती दिली नाही असा आरोप वैष्णवीच्या वडिलांनी केला. यानंतर झी 24 तासनं महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर आणि वैष्णवीच्या वडिलांचा संवाद घडवून आणला आणि यावेळी बाळ लवकरच कसपटे कुटुंबियांच्या ताब्यात येईल अशी ग्वाही चाकणकर यांनी झी 24 तासवर दिली. त्यानंतर काही क्षणामध्ये हे बाळ कसपटे आजी आजोबांच्या कुशीत आलंय.
आज अखेर त्यांच्या ताब्यात सोपवण्यात आलेला आहे.
तर Vaishnavi Hagawane यांच्या मामा यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
सांगाल, सकाळपासून प्रश्न पडला होता की बाळ कुठे आहे, कुठे आहे. तुमच्याकडे बाळाला कुणी सुपूर्द केलं आणि काय सांगण्यात आलं होतं?
नाही, गेली 3-4 दिवसापासून जसं बाळ रडतंय हे आम्हाला कळत होतं व ते व्यवस्थित राहत नाहीये, रडतंय, खात नाहीये हे समजल्यानंतर आम्ही सगळे चैन बिचैन झालो होतो व निलेश चव्हाण ह्या इस्माकं ते बाळ होतं, त्यांनी ते बाळ डांबून ठेवलं होतं व तिथं आम्ही जाण्याचा प्रयत्न केला आज सकाळी, पण तिथं सकाळी गेल्यानंतर त्याचं घर बंद होतं व त्याचं घर बंद असल्यामुळं मग आम्ही आता काय करावं, तर आम्हाला पिरंगुटला बाळ आहे असं फक्त समजलं होतं. पण आम्ही पिरंगुटला जात असताना मध्ये आम्हाला फोन आला की बाबा अशा एक ठिकाणी या, तुम्हाला बाळ हँडओव्हर करतो. म्हणलं तुम्ही कोण बोलताय? तर म्हणल्या तुम्हाला त्याच्याशी काय हे नाही आहे, आम्ही बाळ ते तुम्हाला हगवणेंचे जे नातेवाईक होते त्यांनी आम्हाला ते बाळ हस्तगत आमच्याकडे सुपूर्द केले.
खरं तर गेली बरेच दिवस झालं हे प्रकरण जे आहे ते बाहेर आलेलं आहे. सासरे जे आहेत राजेंद्र हगवणे आणि दीर जो आहे तो अजूनही फरार आहे. अजूनही बाळ जरी मिळालं असले तरी वैष्णवीसाठी काय आणखी तुमची मागणी आहे?
नाही, वैष्णवीला जे आणि अत्याचार झालेले आहेत, अमानुष क्रूर राक्षसीप्रमाणे वृत्तीप्रमाणे जी तिला मारहाण झालेली आहे, तर तिला तिच्यात न्याय मिळावा हीच अपेक्षा आहे. आणि जे दोन फरार आरोपी आहेत यांना पोलीस खात्याने लवकरात लवकर अटक करावी.
एकंदरीतच हगवणे यांच्याकडे जे मूल होतं ते अखेर जे आहे कसपटे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेलं आहे. सुखरूप बाळ जे आहे ते या ठिकाणी कसपटे कुटुंबियांना मिळाल्याने कसपटे कुटुंबियांनी सुस्कारा सोडला आहे. आनंदितही ते दिसत आहेत. Kailaspuri, Zee Media, Pimpri Chinchwad.
तर कसपटे कुटुंबियांच्या ताब्यामध्ये आता त्यांचा हा नातू आलेला आहे आणि आजी त्या नातवाला आता दूध पाजताना दिसते, बाटलीने दूध पाजताना दिसतेय. त्याची आई आता हयात नाहीये. वैष्णवीनं आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली. मात्र 10 महिन्यांचा हा बाळ आहे, कसपटे कुटुंबियांच्या आता ताब्यात आलेला आहे. खरं तर खूप मोठ्या महत्त्वाच्या घडामोडी या खरं तर बाळाच्या आयुष्यामध्ये आतापर्यंत घडल्यात. केवळ 10 महिन्यांचा बाळ आहे आणि आता तो तिच्या आजीच्या कुशीमध्ये विसावलाय. त्याला दूध त्याची आजी या बाटलीमधून, दुधाच्या बाटलीमधून पाजताना या फोटोमध्ये आपल्याला दिसतीये. आणि या संदर्भात रुपाली चाकणकर यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
सासरच्या लोकांच्या विकृत मानसिकतेला कंटाळून Vaishnavi Hagawane यांनी आपल्या आयुष्याचा शेवट केला. खरं ही अत्यंत दुर्दैवी घटना असं घडू नये, पण घडलं. आणि या सगळ्या घटनेमध्ये राज्य महिला आयोगाने सुरुवातीलाच सुमोटो दाखल केला. 19 तारखेला सुमोटो दाखल करत असताना बावधन पोलीस स्टेशनच्या पोलिसांना सूचना दिल्या आणि तातडीने कारवाई करत गुन्हा नोंद करत असताना त्याचा अहवाल सादर करत राज्य महिला आयोग याचा पाठपुरावा करत आहे. या घटनेमध्ये आरोपींवरती गुन्हा दाखल झालेला आहे. 5 आरोपी आहेत, 3 आरोपी अटकेत आहेत, 2 आरोपी फरार आहेत. फरार आरोपींच्या तपासासाठी स्वतः पोलिसांची टीम, क्राईमची टीम, सायबरची टीम आणि त्याचबरोबर अँटी गुंडा टीम हे यामध्ये आरोपीचा तपास करत आहेत. या सगळ्या प्रक्रियेमध्ये पहिल्या दिवसापासून राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष या नात्याने मी वैयक्तिकरित्या पाठपुरावा करत आहे. यामध्ये या घटनेचे तपास अधिकारी डॉक्टर डोंगरे असतील यांच्याशी सातत्याने संपर्कात आहेत. साहजिकच मनामध्ये विचार येतो तो 10 महिन्याच्या बाळाचा, आणि म्हणून या बाळाला वैष्णवीच्या आई वडिलांच्या ताब्यात देत असताना जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करून आज बाळाला पोलिसांच्या माध्यमातून वैष्णवीच्या आई वडिलांकडे देण्यात येईल. हे बाळ गेले काही दिवस हे राजेंद्र हगवणे यांचे मावस भाऊ यांच्याकडे होते आणि मला खात्री आहे घटनेचा तपास करत असताना कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, आरोपींवरती कडक कारवाई केली जाईल याचा राज्य महिला आयोग पाठपुरावा करेल आणि बाळ सुद्धा सुखरूपरित्या हे वैष्णवीच्या आई वडिलांच्या ताब्यात दिले जाईल.